मुक्ताईनगर तहसील कार्यालयात गोरगरिबांची आर्थिक लूट, अव्वल कारकून पैसे घेताना व्हिडिओत कैद, तहसीलदारांकडून चौकशीचे आदेश. गोरगरीब जनतेच्या सरकारी कामांसाठीच नेमलेल्या मुक्ताईनगर येथील तहसील कार्यालयातच गरजू नागरिकांची आर्थिक लूट केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. श्रावण बाळ योजना, संजय गांधी योजना आणि शालेय प्रवेशासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या कागदपत्रांच्या शपथपत्रावर सही शिक्क्यासाठी तहसील कार्यालयातील अव्वल कारकून कैलास पाटील हे थेट एका लाभार्थी महिलेकडून रोख रक्कम स्वीकारताना व्हिडिओ रंगेहात कैद झाला आहे.
तहसील कार्यालयाचे कर्मचारी कैलास पाटील यांच्याबाबतचा जो व्हिडिओ, जी क्लिप आहे ती मी बघितली. त्यानुसार त्या क्लिपची खात्री करून आम्ही पुढचा निर्णय घेऊ.